वर्ष होतं 1995चं. 40-50 कामगारांना दर आठवड्याला सुमारे 9,000 रुपये रोख पगार द्यावा लागतो. म्हणून या पैशांच्या संरक्षणासाठी बंदुकीचा परवाना देण्याची मागणी ज्या ॲडव्होकेट माणिकराव कोकाटेंनी केली होती ते माणिकराव कोकाटे गोत्यात आले आहेत. त्यामुळे त्यांची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. पाचव्यांदा आमदारकी, अजितदादांनी सोपवलेली मंत्रिपदाची धुरा आणि 30 वर्षांपूर्वीच्या या प्रकरणामुळे कोकाटेंची आमदारकी आणि मंत्रिपद जाणार का असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. मात्र या प्रश्नाचं उत्तर काढण्यापूर्वी या माणिकराव कोकाटेंची अख्खी हिस्ट्री समजून घेऊयात. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यात सोमाठाणे नावाच्या छोट्याशा खेड्यात 1957 मध्ये माणिकराव कोकाटेंचा जन्म झाला. कोणताही राजकीय वारसा नसलेले ॲडव्होकेट माणिकराव कोकाटेंनी राजकारणात येण्यापूर्वी कायद्याची पदवी घेतली. त्यांनी राजकारणाची सुरुवात विद्यार्थी संघटना NSUI संघटनेत प्रवेश घेऊन केली. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे INC मधून त्यांनी राजकीय प्रवास सुरू केला. माणिकराव कोकाटेंनी पुढे 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणुकीसाठी तिकीट नाकारल्यानंतर शिवसेनेचे उमेदवार म्हणून त्यांनी सिन्नर विधानसभेची जागा पहिल्यांदा लढवली आणि जिंकली सुद्धा. 2004 मध्ये त्यांनी ही जागा कायम ठेवली होती. नंतर नारायण राणे यांच्यासोबत 2009 मध्ये ते काँग्रेसमध्ये पुन्हा परतले. 2009 साली सिन्नर विधानसभेतून ते तिसऱ्यांदा निवडून आले. 2014 मध्ये त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवली, त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2019 मध्ये त्यांनी पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि सिन्नरमध्ये त्यांनी चौथ्यांदा विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर ते अजित पवारांच्या गटात गेले. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत 41,000च्या मताधिक्याने ते पाचव्यांदा आमदार झाले आहेत. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सिन्नर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचारसभेत मंत्रिमंडळात कोकाटेंना महत्त्वाची जबाबदारी देण्यात येईल असं आश्वासन सिन्नरकरांना दिलं होतं. अजित पवारांनी सिन्नरकरांना दिलेला शब्द पाळत माणिकराव कोकाटेंवर राज्याच्या कृषी खात्याची जबाबदारी सोपवली. तसा कोकाटेंचा राजकीय प्रवास संघर्षमय राहिलाय. यंदा पहिल्यांदाच त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. त्यातच आता कोर्टाने त्यांना 2 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधीला 2 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांची शिक्षा झाली तर त्याचं सभागृहाचं सदस्यत्व रद्द केलं जातं. त्यामुळे आता manikrao kokate यांना मंत्रिपद आणि आमदारकी गमवावी लागू शकते. त्यामुळे manikrao kokate यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागण्याची देखील शक्यता आहे. मात्र ज्या प्रकरणी त्यांना शिक्षा झाली आहे ते प्रकरण नेमकं काय आहे तेही समजून घेऊयात. शहरातल्या सर्वात महागड्या आणि उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या परिसरात कोकाटेंनी 30 वर्षांपूर्वी अल्प उत्पन्न गटातून सदनिका म्हणजे घर मिळवलं. तेव्हा विजय कोकाटे आणि manikrao kokate या कोकाटे बंधूंचा ऊस कोपरगावात सहकारी साखर कारखान्याला पुरवला जायचा. त्यामुळे ॲडव्होकेट कोकाटेंचं वार्षिक उत्पन्न 30,000 रुपयांपेक्षा कमी नसल्याचं निष्कर्ष तत्कालीन जिल्हा प्रशासनाने काढला होता.
याच अनुषंगाने बनावट कागदपत्रांच्या आधारे घर घेण्याच्या प्रकरणात पोलीस ठाण्यात 30 वर्षांपूर्वी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सिन्नर तालुक्यातल्या शहकटशहाच्या राजकारणात तत्कालीन दिवंगत राज्यमंत्री tukaram dighole यांच्या तक्रारीवरून कोकाटेंची चौकशी झाली. आता हे प्रकरण त्यांच्या चांगलंच अंगलट आलंय. या प्रकरणी नाशिक जिल्हा न्यायालयाने manikrao kokate आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना 2 वर्षांची शिक्षा आणि 50,000चा दंड ठोठावलाय. मात्र तुम्हाला काय वाटतं, माणिकराव कोकाटेंचं मंत्रीपद आणि आमदारकी जाईल का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.